नहीं, मैं मैं नहीं कर सकता ठीक से बात. I am facing this for a while now, please. नहीं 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 नहीं, कोई बात बात करने की जरूरत है नहीं अभी.
हा आहे सीशिव धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आणि धनंजय मुंडे यांचा पुत्र. मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढच होताना दिसतीये. आता वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिलेत. न्यायालयानं दिलेल्या या आदेशानंतर करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचा अठरा वर्षांचा मुलगा सीशिव धनंजय मुंडे यानं सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत मोठा खुलासा केलाय. त्यानं आपली आई करुणा शर्मा यांच्यावरच आरोप केल्यामुळे खळबळ उडाली आहे. मी सीशिव धनंजय मुंडे, मला आता बोलणं भाग आहे, कारण माध्यमांनी आमच्या कुटुंबाला मनोरंजनाचा विषय बनवून टाकलंय. माझा बाप जगातला सर्वोत्कृष्ट बाप नसला तरी तो आम्हा भावंडांना कधीही हानिकारक नव्हता. माझी आई कायम तिच्या अनेक विविध कारणांमुळे बाधित असायची आणि त्याचा वचपा ती आम्हाला वेदना देऊन काढायची. जो घरेलू हिंसाचार तिच्याबद्दल झाला असा ती दावा करते, तो घरेलू हिंसाचार खरं तर मी, माझी बहीण आणि माझे वडील यांच्यासोबत तिच्याकडून व्हायचा. माझ्या वडिलांना तिच्याकडून होणारा शारीरिक आणि मानसिक जाच असह्य झाल्यानंतर ते तिला सोडून गेल्यावर तिनं मला आणि माझ्या बहिणीला सुद्धा घर सोडून जायला सांगितलं, कारण तिच्या मते तिचा आणि आमचा काहीही संबंध राहिला नव्हता. दोन हजार वीस या वर्षापासून आमचे वडीलच आमची सर्वस्वी काळजी घेतायत. माझ्या आईला कोणत्याही आर्थिक विवंचना नाहीत, तरी सुद्धा तिनं घराचे कर्जाचे हफ्ते भरायचे नाही असं जाणीवपूर्वक ठरवलं आणि माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी कायम खोट्या नाट्या गोष्टी पसरवत असते, असं सीशिव म्हणालाय. आता यावर Karuna Munde यांनी भाष्य केलंय. सिशिववर दबाव टाकला जातोय. आता बाप असा वागतोय तर पोरगा थोडा तरी तसा वागणारच ना, असं Karuna Munde म्हणाल्यात.
मी म्हणून म्हटलं डेफर्डला हे करूया आपण.
तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यातून, खरी आहे ना?
मी आता ते रेफर करून ठेवतो मग, कारण मग आत्ता आता मी करतो एक दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात.
तो ती किती डिप्रेशनमध्ये होता आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका.
आम्ही गाडीमध्ये ट्राय करतोय, गाडीमध्ये, कारण घरी नाही बसणार, घरी त्यांचा मुलगा नाही सर, आपण गाडीमध्ये सांगतो.
त्याचंच आहे का इंस्टाग्रामचं?
नहीं, उसका अकाउंट नहीं है.
तो कोणी त्याच्याकडनं करवून घेतले का ती पोस्ट?
पता नहीं क्या करवाया है, क्या नहीं करवाया. मी मी बघितली पण नाही, ते पोस्ट बघितली पण नाही आहे मी.
साडेसहा ते पावणे दरम्यान. अजून एक दोन मंजूर बाकी आहेत दरम्यान. हा, अजून दोन मंजूर बाकी आहेत, जैनचा आणि
मला पण पाठवा कोणती पोस्ट आहे, काय आहे.
त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी अ, वाईट शब्द अ, म्हटलेले आहेत, लिहिलेले आहेत.
ते झालं की त्यांना मी करतो कॉन्टॅक्ट.
कोई बात नहीं, मेरा बेटा है, पति इतना कर रहा है, बेटा थोड़ा तो कर सकता है ना.
Bureau report, Maharashtra news twenty four.